आज आपण शेवभाजीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा लांबट आकारात चिरून आपण तेलात तळून घेणार आहोत. एक 2 मिनटं हलवून आपण त्याच्यामध्ये लांब आकारात कापलेले सुके खोबरे टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असे आपले खोबऱ्याचे काप आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत मी हे कांदा आणि खोबरं छान असे तळून घेणार आहे. आपला गोल्डन कलर आला की आपण हे कांदा आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, अर्ध टमॅटो, जास्त टमॅटो टाकलं तर आपली भाजी आंबट होईल, त्याच्यामुळे मी अर्धच टमॅटो टाकलेला आहे आणि 9-10 लसूण पाकळ्या. आणि आपल्या भाजीला थिकपणा यावा यासाठी मी थोडीशी शेव टाकत आहे. आणि हे आपण मिक्सरमध्ये पाणी न घालता आपण एकदा वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला मसाला. आता आपण त्याच्यामध्ये पुन्हा एकदा थोडेसे पाणी टाकून हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. सुरुवातीला जर आपण पाणी टाकलं असतं तर आपला लसूण व्यवस्थित बारीक झाला नसता, लसूण तसाच राहिला असता. त्यासाठी मी पाणी न घालता अगोदर वाटलं आणि नंतर पाणी घालून एकदम बारीक अशी मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्याच तेलात मी हा मसाला टाकून घेणार आहे आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतून घेणार आहे. आपण ज्या भांड्यात मसाला वाटला होता त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून घेऊया आणि हे पाणी आपण स्टीलच्या पातेल्यात ओतून गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. आपल्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे पावडर, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा टाकून पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असं आपल्या मसाल्याला तेल सुटले की आपण गरम करायला ठेवलेले पाणी या मसाल्यात ओतून घेऊया. आणि एक 2 मिनटं आपण हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला शेवभाजीचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा 2 मिनटं हलवून घेऊया. आणि एक 10 मिनटं आपण हा रस्सा व्यवस्थित असा उकळून घेणार आहोत, जेणेकरून आपले मसाले छान असे रश्श्यात उतरले जातील. आणि आता आपण जेवणा अगोदर 10 मिनटं आधी छान असा हा रस्सा पुन्हा एकदा गरम करून ह्या प्लेटमध्ये शेव घेऊन आपण ह्या शेववर हा रस्सा टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपले शेवभाजी रस्सा तयार झाला आहे.